कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील यांच्या 23व्या पुण्यस्मरण सप्ताह अंतर्गत व जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, किसान शिक्षण संस्थेचे चेअरमन नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांच्या 68व्या वाढदिवसानिमित्त Bhadgaon येथील DTEd कॉलेजच्या प्रांगणात शहीद सैनिकांच्या वीरमातांचा सन्मान सोहळा हा कार्यक्रम आज दिनांक 30 सप्टेंबर सोमवार रोजी दुपारी 12 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन व उद्घाटन जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व किसान शिक्षण संस्थेचे चेअरमन नानासाहेब प्रतापराव हरी पाटील, संस्थेच्या उपाध्यक्ष तथा जळगाव जिल्हा दूध संघाच्या संचालिका ताईसाहेब डॉक्टर पूनमताई प्रशांतराव पाटील, प्रमुख अतिथी सेवानिवृत्त BSF अधिकारी, कारगिल वार शौर्य पदकधारक तथा उद्योजक सुरेश पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेच्या विद्यार्थिनींनी व बाडद सरपंच वीणा बागुल यांनी माय म्हणे तिरंगा मा गुंडाई उंथा या शहीद अहिराणी कवितेने सर्वांना शहीद जवानांप्रती भावनिक साथ घातली. यावेळी सेवानिवृत्त BSF अधिकारी सुरेश पाटील व डॉक्टर पूनमताई यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पाचोरा Bhadgaon मतदारसंघातील शहीद वीरमातांचा किसान परिवारामार्फत सत्कार करण्यात आला. हा सत्कार स्वीकारताना माता या भावूक झाल्या होत्या. यावेळी शहीद जवान यांचे माता पिता, बंधू भगिनी, नातेवाईक उपस्थित होते. यावेळी मंचावर लाडकुबाई स्कूल कमिटी चेअरमन सुभाष पाटील, जिल्हा बँकेचे माजी संचालक नानासाहेब देशमुख, गिरड स्कूल कमिटी चेअरमन शिवाजीराव पाटील, अंचडगाव सरपंच विद्याधर पाटील, माधवराव बापू गुलाब पाटील, देविदास तात्या, मानद सचिव जगदीश पाटील, डॉक्टर आसावरी राजपूत यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील किसान शिक्षण संस्थेचे सर्व शाखांचे प्राचार्य, उपप्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींनी अनमोल सहकार्य केले.
मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये 1,11,000 दरवर्षी. बापूसाहेब, आम्हाला सांगायला आनंद वाटतो की 1,11,000चा निधी हा आपण दरवर्षी वेगवेगळ्या समाजोपयोगी काम देण्यासाठी नानासाहेबांचा प्रयत्न असतो आणि त्या माध्यमातून आपण वेगवेगळे कार्यक्रम केले. आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना मदत असो किंवा कोरोना काळात ज्यांचे माता पिता गेलेले आहेत त्या मुलांचा शिक्षणाचा खर्च असो, तालुक्यातल्या कोरोना काळात ज्यांचं एक पालकत्व गेलंय त्या मुलांचा शिक्षणाचा खर्चही नानांनी उचललेला आहे. हे माध्यम जे चालू आहे समाजाचं, हे नानासाहेबांचं कार्य तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत तळागाळातल्या लोकांनी नानासाहेबांना आग्रह केला यापूर्वी नानांनी कधी विधानसभा लढवावी यासाठी कधी समाजकार्य केलं नव्हतं आणि कधीच आपल्या लोकांना मदत केली नव्हती. पण तुम्ही सगळ्यांनी जो प्रेम पाठिंबा या अगोदर दिलाय तोही पुढे द्यावा. नक्कीच त्यांच्या हातून असे समाजकार्य घडत राहतील आणि माझ्या परीने मी जेवढी मदत होईल तेवढी मी त्यांना करत राहील. तात्या बाबांबद्दल आपल्याला छोट्या चिमुकल्यांनी, दोन्ही विद्यार्थ्यांनी खूप छान मनोगतात व्यक्त केलं आणि सगळे ज्येष्ठ आहे, मला बाबांबद्दल त्यांना सांगायची गरजच नाही. बाबांचे परिचय हा पूर्ण जळगाव जिल्ह्याला आहे. पण एक कळकळ म्हणून म्हणजे जेव्हा 10वीचा 12वीचा निकाल लागायचा तेव्हा आपत्तासारखे फोन नव्हते किंवा मेसेजेस यायचे नाही, पण धनगर सरांचा फोन, हिरे सरांचा फोन येईपर्यंत बाबा अक्षरशः तळमळत राहायचे, इकडे तिकडे फेऱ्या मारत राहायचे, स्वस्थ बसू शकत नव्हते. ही विद्यार्थ्यांसाठी असणारी कळकळ म्हणूनच आज जवळजवळ 15 ते 20 हजार विद्यार्थी या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहे आणि ते अतिशय उच्च पदावर जात आहे. मला अभिमान वाटतो की आपल्या शाळेचा विद्यार्थी आज शहीद झाला, ही खरंच संस्थेसाठी खूप अभिमानाची हे आहे आणि त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आज हे शहीदांचा सन्मान करून मला खरंच उपकृत झाल्यासारखे वाटते. पुन्हा माझ्याकडून, माझ्या आणि आपल्याच किसान परिवाराकडून, आमच्याकडून काही मदत हवी असेल तर आपण नक्कीच आम्हाला सांगावे, एवढीच मी परिवाराला सांगते. तात्या बाबांचा मला कालच एक अनुभव आला. एक इलेक्शनच्या संदर्भात शरद पवार साहेबांकडे भेटण्याची योग जुळून आला होता काल. तर नाना साहेबांकडे गेले असताना फक्त एवढं सांगितलं की मी भडगावहून प्रताप हरी पाटील आलोय. शरद पवार साहेबांनी एका क्षणात ओळखले की हरिरावजी पाटील यांचा मुलगा का. म्हणजे गेल्या 60 वर्षापासून यांची कारकिर्दी एवढीशी कमी झाली नाही. अशा तात्या बाबांना त्यांच्या पुण्यस्मरणार्थ मी खरंच मानाचा मुजरा देते. परिवारातर्फे त्यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करते. धन्यवाद.
वीर नारी सन्मान सोहळा, वीर माता, वीर पत्नी, वीर भगिनी, वीर बंधु, वीर पिता, आप सभी को मैं तहे दिल से नमन करता हूं. साथ ही तात्या साहेब हरिरावजी पाटील किसान शिक्षण संस्था Bhadgaon महाविद्यालय के प्राचार्य महोदय, उपप्राचार्य महोदय, मुख्याध्यापक महोदय, शिक्षक, शिक्षिका, शिक्षक स्टाफ, आप सभी का, साथ ही यहाँ कुछ बाल गोपाल यानी कि मेरे देश का भविष्य तथा जनता जनार्दन, आप सभी मेरा साष्टांग दंडवत स्वीकार करें.
आज का ये जो कार्यक्रम नाना साहब ने लिया है, ये कार्यक्रम बहुत कम लोग लेते हैं और जो लोग लेते हैं वो अपने जीवन में सफलता के पथ पर चलते हैं और सफलता पाते हैं। मैं आपको इसका नमूना देता हूं। दोस्तों, 2014 में चाय बेचने वाला, एक चाय बेचने वाला श्री नरेंद्र दामोदर दास जी मोदी, इन्होंने जब देश का जिम्मा संभाला, उस समय पहली सैनिक सम्मान सोहळा की रैली हरियाणा में की थी और उसके बाद वो देश के प्रधानमंत्री तीसरी बार हैट्रिक लगा चुके। इतिहास गवाह है दोस्तों। उसके बाद उसी साल कार्य सम्राट आमदार श्री किशोर अप्पा पाटिल, इन्होंने भी उनके जन्मदिन के अवसर पर सैनिक सम्मान सोहळा का 2014 में आयोजन किया था और वो लगातार दो बार आमदार बन चुके हैं। अब मैं नाना साहब को शुभेच्छा देना चाहता हूं कि नाना साहब, आपने ये सम्मान सोहळा आयोजित करके अपनी पारी निश्चित की है। मैं समस्त व्यासपीठ, या उपस्थित मान्यवर, बंधु भगिनी, बाल गोपाल, आप सभी को एक छोटा सा अनुरोध करना चाहता हूं। शहीद क्या होता है और उसका सम्मान किस तरह होना चाहिए? मैंने दीपक दादा को इसलिए रोका, मैं उनसे माफी चाहता हूं, मेरा कोई हक नहीं बनता उन्हें रोकने का, उनका नियोजन उस तरह का था, मगर फिर भी मैंने उन्हें रोका। और मैं आप सभी को अनुरोध करना चाहता हूं कि आप सभी कैलासवासी
माझ्या वडिलांना आम्ही नाना म्हणायचो, तर त्यांच्यासाठी माय म्हणे, अरे माय म्हणे, हे माय कामू म्हणे, कारण की त्या पोरेच्या बाप मरणा तो धाकला होता आणि मोठा व्हायलवर त्या पोऱ्यासले माय सांगी राहील ती. माय म्हणे, माय सांगे तिरंगा मा गुंडाई उद्धार, माय म्हणे तिरंगा मा गुंडाई उंथा. अरे नाना मना मिलिटरी मा देश सेवा गुंता. नाना मना मिलिटरी मा देश सेवा गुंता. माय म्हणे तिरंगा मा गुंडाई उंथा. माय म्हणे तिरंगा मा गुंडाई उंथा. आमना घरमा तो तिरंगा देव थाई मोठा. आमना घरमा तो तिरंगा देव थाई मोठा. तोच खरा बाकी समदा पैसाळका खोटा. तोच खरा बाकी समदा पैसाळका खोटा. डोया तिना टचकन भरतस असं म्हणता म्हणता, डोया तिना टचकन भरतस असं म्हणता म्हणता, अन माय म्हणे तिरंगा मा गुंडाई उंथा. माय म्हणे तिरंगा मा गुंडाई उंथा.